नमस्कार मित्रांनो, नवरात्री आली की प्रत्येकाला एकच उत्सुकता असते की यावर्षी कोणता रंग कोणत्या दिवशी असणार आहे, कोणता रंग घातल्याने देवीचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि या रंगांच्या मागे खरं रहस्य काय आहे. नवरात्रीबद्दल तुम्ही खूप काही ऐकलं असेल. देवीचे 9 दिवस उपवास, दांडिया, गरबा. पण आज मी तुम्हाला अशी गुपित माहिती सांगणार आहे जी कदाचित आजपर्यंत कुणीही तुमच्यासमोर उघड केलेली नसेल. आज आपण नवरात्रीचे रंग जाणून घेणार आहोत, पण फक्त दिवसनिहाय रंग नाही, तर त्या प्रत्येक रंगामागचं देवीचं स्वरूप, आध्यात्मिक महत्त्व आणि लोककथा देखील ऐकूया. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, देवीच्या कृपेने नेहमी अपडेट राहायचं असेल तर लगेचच सबस्क्राईब बटन दाबा आणि घंटा वाजवा. तर व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. या वर्षीचा पहिला रंग आहे पांढरा, शैलपुत्री माता. नवरात्रीचा पहिला दिवस सुरू होतो पांढऱ्या रंगाने. हा रंग पवित्रता, शांती आणि नव्या सुरुवातीचं प्रतीक आहे. या दिवशी पूजली जाते माता शैलपुत्री, हिमालय कन्या. कथा सांगते की शैलपुत्री ही पर्वतराज हिमालयाची कन्या होती. तिने भगवान शिवाशी विवाह केला आणि संपूर्ण विश्वात स्त्री शक्तीचं महत्त्व दाखवलं. पांढरा रंग घालून आपण आपल्या जीवनात शुद्धता आणि नवा आरंभ आमंत्रित करतो. दुसऱ्या दिवसाचा रंग आहे लाल, म्हणजेच ब्रह्मचारिणी माता. दुसऱ्या दिवशी घातला जातो लाल रंग. हा रंग प्रेम, शक्ती आणि समर्पणाचं प्रतीक आहे. या दिवशी पूजली जाते माता ब्रह्मचारिणी. तिने कठोर तपश्चर्या करून भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त केलं. लाल रंग घातल्याने भक्ताला ऊर्जा आणि आत्मविश्वास प्राप्त होतो. तिसऱ्या दिवशीचा रंग आहे निळा, म्हणजेच चंद्रघंटा माता. हा रंग धैर्य, शिस्त आणि आध्यात्मिकता दर्शवतो. या दिवशी पूजली जाते माता चंद्रघंटा. कथेनुसार तिच्या कपाळावर अर्धचंद्र आहे, जो युद्धाच्या वेळी घंटेसारखा वाजतो. हा रंग घालून जीवनात भीती दूर होते आणि साहस वाढतं. चौथ्या दिवशी घालायचा रंग आहे पिवळा, म्हणजेच कुष्मांडा माता. हा रंग आनंद, समृद्धी आणि ऊर्जेचं प्रतीक आहे. या दिवशी पूजली जाते माता कुष्मांडा. असं मानलं जातं की ब्रह्मांडाच्या निर्मितीची सुरुवात यांच्यामुळे झाली. पिवळा रंग घातल्याने जीवनात सकारात्मकता येते. मित्रांनो, आजपर्यंत तुम्हाला फक्त नवरात्रीच्या 9 दिवसात कोणता रंग घालायचा हेच माहिती असेल, पण त्यामागचा इतिहास काय आहे, देवीच्या प्रत्येक रूपामागे कोणतं रहस्य दडलंय, हे फार कमी लोकांना माहीत आहे आणि आज मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहे. तर एक छोटीशी विनंती, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तुमचा एक लाईक आम्हाला मोटिवेट करतं. तर मित्रांनो, पाचव्या दिवशी पूजली जाते स्कंदमाता आणि रंग आहे हिरवा. हा रंग निसर्ग, प्रगती आणि फलप्राप्तीचं प्रतीक आहे. स्कंदमाता आपल्या हातात कार्तिकेय म्हणजेच स्कंद यांना धरून असतात. हिरवा रंग घालून भक्ताला कौटुंबिक सुख आणि प्रगती मिळते. तर सहाव्या दिवशी पूजली जाते कात्यायनी माता आणि रंग आहे राखाडी. हा रंग सामर्थ्य आणि विनम्रतेचं प्रतीक आहे. कात्यायनी देवीने राक्षस महिषासुराचा वध केला होता. राखाडी रंग घालून आपण नकारात्मकता नष्ट करतो. सातव्या दिवशीचा रंग आहे केशरी. या दिवशी पूजली जाते कालरात्री माता. ती अत्यंत उग्र पण भक्तांसाठी करुणामयी आहेत. केशरी रंग धैर्य, त्याग आणि बलिदान दर्शवतो. हा रंग घालून भीती दूर होते. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला एक नवीन माहिती मिळाली असेल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आठव्या दिवशी पूजली जाते महागौरी माता आणि रंग आहे मोरपंखी. हा रंग सुंदरता, शांतता आणि समृद्धीचं प्रतीक आहे. महागौरीचे रूप अत्यंत सुंदर व तेजस्वी आहे. हा रंग परिधान केल्याने मन शुद्ध होतं. शेवटच्या दिवशी पूजली जाते ती सिद्धिदात्री माता आणि रंग आहे गुलाबी. हा रंग प्रेम, करुणा आणि कृपाळूपणाचं प्रतीक आहे. सिद्धिदात्री देवी भक्तांना सर्व सिद्धी प्रदान करतात. गुलाबी रंग घालून आपण देवीच्या कृपेचा लाभ घेतो. मित्रांनो, हे आहेत नवरात्रीचे 9 रंग आणि त्यामागचं आध्यात्मिक महत्त्व. हे रंग फक्त कपड्यांचे नाहीत, तर ते आपल्या मन, शरीर आणि आत्म्याला शुद्ध करतात. या नवरात्रीत हे रंग परिधान करा आणि देवीचा आशीर्वाद मिळवा. जय माता दी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा आवडता रंग सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय माता दी.